Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर जिल्ह्यात उद्यापासून 2 नंबर धंदे बंद. अवैध धंदे सुरू ठेवल्यास पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांवर होणार कारवाई. नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध व्यवसाय सुरू असल्यास त्यावर कारवाई करावी, त्यासाठी विशेष मोहीम राबवावी, असे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना दिले आहेत. तसेच स्थानिक गुन्हे शाखेलाही कारवाईची मोहीम सुरू करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. दरम्यान ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध व्यवसाय सुरू असल्याचे आढळून येईल त्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही अधीक्षक राकेश ओला यांनी आज शुक्रवारी दिलाय. अधीक्षक ओला यांच्या उपस्थितीत पोलीस अधीक्षक कार्यालयात मासिक गुन्हे आढावा बैठक घेण्यात आली. यात अधीक्षक ओला यांनी पोलीस ठाणेनिहाय कारवाईचा आणि गुन्ह्यांच्या प्रलंबित तपासाचा आढावा घेतला. जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर कारवाईसाठी धडक मोहीम सुरू करावी, असे निर्देश पोलीस ठाण्यांना देण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे उद्यापासून अहमदनगर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाईचा धडाका सुरू होणार आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.